अगर तुमने नाइंसाफी की और चार लंडूरे भेज के अतिक्रमण की कार्रवाई की तो फिर ख्याल रखना. और जो यहाँ पे नहीं है, जो अतिक्रमण विभाग को हफ्ता देते, उनको भी मैं कहना चाहता, बेटा अब हफ्ते के दिन गए, अभी जो यूनियन से जुड़ेगा वही धंधा करेगा. अगर तू हफ्ते के भरोसे पे चल रहा होगा तो गणेश मारोकर देखेगा तेरी गाड़ी कैसी लगती. और मैं अतिक्रमण विभाग से भी कहना चाहता, अभी तक जो मलाई फलाई खाई वो बंद करो. जिस दिन मेरे हाथ लग गए ना तो ना घर के रहोगे ना घाट. अगर कोई पैसे दे रहा और उसकी गाड़ी छूट रही.
भगतसिंग हॉकर्स युनियनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते अमरावती महानगरपालिकापर्यंत भर पावसामध्ये भगतसिंग हॉकर्स युनियन एकजूट होऊन मार्च काढण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी अमरावती शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केल्यामुळे अनेक गोरगरिबांचे व्यवसाय उघड्यावर आल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याने भगतसिंग हॉकर्स युनियनने भर पावसामध्ये मनपाच्या विरोधात मोर्चा काढत निषेध केला. अमरावती शहरामध्ये हॉकर्स यांना दिवाळीपर्यंत स्थगिती देण्यात यावी. आज जर मनपा आयुक्त यांनी जर स्थगिती दिली नाही तर संपूर्ण भगतसिंग हॉकर्स युनियन मनपा आयुक्त कार्यालयाच्या गेटपुढे भर पावसामध्ये इथेच बसून राहणार अशी प्रतिक्रिया देण्यात आली.
आज शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनच्या वतीने मनपा कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते त्याचे स्वरूप असे आहे की दोन महिन्यापासून अमरावती शहरामध्ये अतिक्रमण कारवाई हे मोठ्या जोरात चालू आहे. आमच्या आयुक्त मॅडमना ही विनंती आहे की आपण आयु कारवाई करत आहात, त्याचं आम्ही समर्थन करतो, मात्र त्याचं समर्थन असं करतो की ज्या ठिकाणी मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, मोठे मोठे दुकानं आहेत, मॉल आहेत, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही. आपण जर पाहिलं तर महानगरपालिका समोरच लागून जे समोसा गल्ली आहे, म्हणजे समोसासारखं जे ते मार्केट आहे नगर वाचनालयामध्ये, ते विम वाहनतळासाठी सोडलेलं आहे, पार्किंगसाठी सोडलेलं आहे, त्यावर आपण कारवाई का केली नाही हे सुद्धा मुद्दा आम्ही आता मॅडमला सांगणार आहे. त्यानंतर हॉकर्ससाठी दिवाळीपर्यंत शिथिलता, आम्ही हे आमची मागणी आहे की दिवाळीपर्यंत शिथिलता द्या. त्याचे कारण असे आहे की आता सर्व सण आहे, गोकुळ अष्टमी आहे, दिवाळी आहे, गणपती आहे, यामध्ये सर्व हिंदू सण आहेत आणि या सणामध्ये गोरगरीब परिवार हा या सणाची वाट उत्सुकतेने वाट बघत आहे. म्हणून या सणासाठी आर्थिक परिस्थिती हे वाढली पाहिजे आणि आर्थिक पैसा कसा जमा झाला पाहिजे यावर सर्व गरीब लोक आणि हे व्यावसायिक अवलंबून असतात. आणि काही व्यावसायिकांच्या घरी पॅरालिसिस गेलेले आईवडील आहेत, काही मुलं काही व्यावसायिकांचे मुलं उच्च शिक्षणासाठी आहेत, काही लोकांचे हॉस्पिटलमध्ये लोक आताही ॲडमिट आहेत, त्यांच्यासाठी पैसा नाही. ते सर्व हा पैसा या व्यवसाय फुटपाथ व्यवसायावर जमा करून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करतात. त्याकरिता मॅडमना आम्ही विनंती करतो की आज आम्हाला दिवाळीपर्यंत शिथिलता द्या. त्यानंतर जे आपण सत्तावीस रेड झोन केले आहेत आणि जेही झोन करणार आहेत तेही आमच्या मनासारखे झाले पाहिजे. शहर फेरीवाला समितीला विश्वासात घेऊन ते झोन आपण तयार करावे अशी आपणास विनंती आहे. आणि त्या झोनमध्ये आणि कुठल्याही प्रकारचा झोन हा रहाटगाव, छत्री तलाव, अकोली या ठिकाणी नसला पाहिजे. ज्या ठिकाणी व्यवसाय करतात त्याच ठिकाणी व्यवसाय असला पाहिजे आणि त्याच ठिकाणी झोन करून द्या. तीन फूट आम्ही तीन फुटावर हे व्यवसाय करतील, तीन फूट जागा मोजून द्या, आम्ही त्याच ठिकाणी व्यवसाय करू. जर आम्ही बाहेर आलो तर त्यावर तुम्ही तुमची कारवाई करा, त्यामध्ये कोणीही बोलणार नाही. हीच आमची मा मॅडमला मागणी आहे आणि मनपा आयुक्तांना मागणी आहे. आणि आता शहर आता मॅडमचा या आंदोलनाचा आजचा असा विषय आहे की दिवाळीपर्यंत आमची शिथिलता आम्हाला द्यावी, अन्यथा आम्ही विभागीय आयुक्तावर विभागीय आयुक्त कार्यालयावर काही दिवसातच, आज जर मॅडमनं आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही विभागीय आयुक्तावर शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन आणि भीम ब्रिगेड संघटनेच्या विद्यमान संयुक्त विद्यमानाने आम्ही आमरण उपोषणाला करू. त्याची जर त्या उपोषणामध्ये कोणत्याही प्रकारची जर काही झाल्यास त्याला जबाबदार मनपा, अमरावती मनपा राहील, शासन प्रशासन राहील. आणि आजसुद्धा आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही भर पावसात रात्रभर असो की दिवसभर असो इथे ठिय्या आंदोलन तयार करू. जय भीम, जय संविधान.